नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत माझ्या चॉकलेट गनाशची रेसिपी शेअर करणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला फक्त दोन इन्ग्रेडियंट्स लागतात. आणि मागे एका रीलमध्ये मी म्हटलं होतं की माझ्या चॉकलेट गनाशची जी रेसिपी ते मी दूध वापरून बनवते, तेव्हा मला खूप सारे डी एम्स आले होते, खूप सारे कमेंट्स आले होते की तुमच्या चॉकलेट गनाशची रेसिपी आम्हाला सांगा. तर आज मी तुम्हाला ती शिकवणार आहे. चला कामाला लागूया. आपल्याला लागणार आहे डार्क कंपाऊंड चॉकलेट. मी मॉर्डेचं डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलंय. तुम्ही टू एम किंवा तुम्हाला जो हवा तो ब्रँड यूज करू शकता. डार्क कंपाऊंड चॉकलेट आपल्याला घ्यायचंय दोनशे ग्रॅम. आपण चॉकलेट कट करून घेणार आहोत आता. आता आपलं चॉकलेट कट करून झालंय, याला आपल्याला मेल्ट करून घ्यायचंय. मी मायक्रोवेव्ह यूज करते, तुम्ही डबल बॉयलरवर सुद्धा हे करून घेऊ शकता. चॉकलेट मी तीस सेकंडसाठी मायक्रोवेव्हमध्ये फिरवून घेतलंय. आता मी त्याला थोडंसं मिक्स करून घेणार आहे. चॉकलेट आपलं मेल्ट झालं नाहीये, ते पुन्हा आपण लावणार आहे. नेहमी चॉकलेट मेल्ट करायला लावताना तीस तीस सेकंडसाठी ते लावायचे. तुम्ही एक मिनिटासाठी किंवा दीड मिनिटासाठी एक वेळेसच जर चॉकलेट मेल्ट करायला लावलं मायक्रोवेव्हमध्ये तर ते जळण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता चॉकलेट आपलं पूर्णपणे मेल्ट झालंय. आता आपण याच्यामध्ये दूध ॲड करणार आहे. चॉकलेट मेल्ट करताना चॉकलेटचं टेम्परेचर आता आपल्याला माहिती आहे की थोडं जास्त आहे, त्यामुळे आपण त्याच्यात रूम टेम्परेचर किंवा थंड दूध टाकू शकत नाही. आता मी दूधही मायक्रोवेव्हमध्ये गरम करून घेते. तुम्ही गॅसवर दूध तापवून आणि खूप गरम असलं तरी चालेल, ते त्याच्यात पोर करू शकता. दूध आपलं कोमट झालंय. हे कोमट दूध मी दोनशे ग्रॅम चॉकलेटमध्ये नव्वद ग्रॅम आपण दूध टाकतोय, एम एल नाही, नव्वद ग्रॅम दूध टाकायचंय आपल्याला. आपल्याला चॉकलेट आणि दूध हलकंसं मिक्स करून घ्यायचंय आणि याला गरम करण्यासाठी आपण पुन्हा एकदा मायक्रोवेव्हमध्ये टाकणार आहे. तुमचं दूध जर उकळतं तुम्ही टाकलं असेल, खूप गरम टाकलं असेल तर तुम्हाला मायक्रोवेव्ह करण्याची गरज नाही पडणार. तुम्ही तुमच्या दुधाच्या टेम्परेचरमध्येच हे चॉकलेट आणि दूध मिक्स करून घेऊ शकता. आता आपलं चॉकलेट गनाश तयार झालंय. तुम्ही याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. पूर्णपणे चॉकलेट आणि दूध एकत्र मिक्स झालंय, चॉकलेटच्या अजिबात गाठी नाही आहेत किंवा चॉकलेटचे तुकडे यात अजिबात नाही आहे, हे मेक शुअर करा. आणि त्यानंतर आपल्याला चॉकलेट गनाश थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही ते बाहेरच सेट होऊ द्यायचं आहे एक दिवस किंवा एक चार पाच तासांसाठी तरी. आणि जेव्हा तुम्हाला ते, अ, थंड झाल्यानंतर एक क्लिंग रॅप आपल्याला चॉकलेट गनाशला कवर करायचं आहे. क्लिंग रॅपने आपल्याला भांडं कवर करायचं नाही आहे, आपल्या चॉ-, आपल्याला चॉकलेट गनाश कवर करायचं आहे, त्यामुळे त्याच्यावर स्किन फॉर्मेशन होत नाही. तुम्ही चॉकलेट गनाशची कन्सिस्टन्सी बघू शकता.
तुम्ही बघितलं असेल आता चॉकलेट गनाशची जी कन्सिस्टन्सी आहे ती आता थोडी पातळ आहे, पण जेव्हा तुम्ही चॉकलेट गनाश रेस्ट होऊ देतात त्यानंतर हे चॉकलेट गनाश तुम्ही केकला कव्हर करण्यासाठी वापरू शकता, तुम्ही ड्रिपिंगसाठी वापरू शकता, तुम्ही चॉकलेटच्या फिलिंगसाठी सुद्धा वापरू शकता जेव्हा ते रूम टेम्परेचरला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं दूध जर अजून वाढवलं आणि पुन्हा एकदा त्याला जर मिक्स करून घेतलं तर त्याची ड्रिपिंग कन्सिस्टन्सी तुम्हाला जर अजून लिक्विडी हवी असेल तर तुम्ही तेही करू शकता. पण चॉकलेट ट्रफल केक बनवण्यासाठी तुम्ही हे गनाश वापरू नाही शकत. मी ही चॉकलेट गनाशची जी रेसिपी आहे ही थोडी जास्त क्वांटिटीमध्ये बनवून तुम्ही डीप फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि जेव्हा तुम्हाला ती वापरायची आहे तेव्हा तुम्हाला ती काढायची आहे आणि तुम्हाला मायक्रोवेव्हमध्ये किंवा डबल बॉयलरवर मेल्ट करून घ्यायची आहे. मला चॉकलेट गनाश जर टेस्टमध्ये थोडं जास्त रिच हवं असेल तर तुम्ही कंपाऊंड चॉकलेटऐवजी अर्धी क्वांटिटी कंपाऊंड चॉकलेटची आणि अर्धी क्वांटिटी ही डार्क चॉकलेटची वापरू शकता. म्हणजे दोनशे ग्रॅम चॉकलेटमध्ये तुम्ही शंभर ग्रॅम डार्क कंपाऊंड आणि शंभर ग्रॅम डार्क चॉकलेट असं जर कंबाईन केलं तर सेम रेसिपी तुम्ही नव्वद एम एल दुधाबरोबरच तुम्ही थोडंसं रिच फ्लेवरमध्ये सुद्धा चॉकलेट गनाश बनवू शकता. पण तुम्ही गनाश जर चॉकलेट ट्रफल केकसाठी बनवत असाल तर तुम्हाला हे गनाश वापरता येणार नाही. त्यासाठी जे गनाश बनवलं जातं ते तुम्हाला फ्रेश क्रीम वापरून बनावं लागतं, कारण त्याची तुम्हाला कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट असावी लागते, म्हणजे तो चॉकलेट गनाश, तो चॉकलेट केक तुमचा व्यवस्थित सेट होतो. तुम्हाला जर फ्रेश क्रीम वापरून बनवलेल्या चॉकलेट गनाशची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी पुढच्या वेळेस त्याचाही व्हिडिओ नक्की घेऊन येईल. चला तर मंडळी, आजची तुम्हाला चॉकलेट गनाशची रेसिपी फक्त दोन इन्ग्रेडियंट्स वापरून बनवलेली कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.